नमस्कार, क्रांती बायोटेकमध्ये आज तेलनवाडी इथून आपल्या पुढे शूट करतोय. हे बघा, पाच नोव्हेंबर दोन हजार तेवीस ची लागवड. या झाडावर सुद्धा फांदीला सुद्धा फळ लागतायत बघा. ते आलेले बर्ड्स वरपर्यंत फळ लागलेले आहेत मित्रांनो. आणि त्यापेक्षाही सांगायचं झाले दहा फीटवर सुद्धा याला फळ पकडलेले आहेत, आपण बघू शकता. क्रांती बायोटेक जे शेतकऱ्यांना दाखवतोय ओरिजिनल कलम आहेत आपण दिलेले आहेत. फळचा साईज बघा, नोव्हेंबरची पंचवीस तारीख आहे दोन हजार पंचवीस. फळ लागलेले आहेत, फ्लॉवरिंग बर्ड स्टार्ट आहेत खोडाखोडावर आपण बघू शकता मित्रांनो. ही संपूर्ण टेक्नॉलॉजी क्रांती बायोटेकची आहे. क्रांती बायोटेक शेतकऱ्यांना नवीन पिकं, नवीन तंत्रज्ञान, लागवड, मार्गदर्शन बघू शकता. हे सगळे बघा, याला वरती सुद्धा फ्लॉवरिंग बर्ड्स चालू झालेत. आपल्याला दाखवतो आहेत पूर्ण या झाडाची उंची. साहेब किती येईल? वीस फुटी, पंधरा पंधरा फीट पर्यंत आलेले.
पंधरा बाक्का लागलाय.
फळ बघा, वरती पण बळ आले आहेत, फ्लॉवरिंग बर्ड्स हे बघा, वरती पण फणस लागलेले आहेत,
झारखंडमध्ये आहे पुन्हा तो ब- रांचीला
आपण बघू शकता.
सात कंपनी आणि एक एक ॲडमिनिस्ट्रेटिव्ह आहे.
क्रांती बायोटेक टेक्नॉलॉजी प्रत्येक घराघरात, प्रत्येक गावागावात, प्रत्येक शेतशिवारात बघू शकता आपण. मी हे या झाडाचं पूर्ण हे दाखवतो आहे. झाडाला फळ लागलेले बघू शकता मित्रांनो. क्रांती बायोटेक सुपक्यानी फळं कसे लागतात, एका घडमध्ये किती फळं येतात ते आपण बघू शकता याच्यात. व्यावसायिक शेती ही काळाची गरज आहे हे जाणून आपण दाखवतोय. पंधरा फीट पर्यंत झाडाची उंची आलेली आहे. दोन वर्ष वीस दिवसाचं झाड आहे. पाच नोव्हेंबर दोन हजार तेवीस ला लागवड आहेत.